महाराष्ट्र शासनामार्फत पोलीस भरती, मेगा पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठीची पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी शासन निर्णय या अगोदर जाहीर करण्यात आला होता. या अंतर्गत पाहू शकता पंधरा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची मेगा पोलीस भरती ही राबवली जाणार आहे. आणि या अंतर्गत पाहू शकता एक वेळेची विशेष बाब म्हणून वयवाढ झालेले जे अधिक उमेदवार आहेत यांना जी संधी देण्यात आली आहे. या संदर्भात सुद्धा त्या शासन निर्णयामध्ये माहिती देण्यात आली होती की दोन हजार बावीस तेवीस एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद या यामध्ये असणारे जे उमेदवार असतील अर्ज करू शकतात. म्हणजे यामध्ये पदभरती प्रक्रिया जी आहे पोलीस पद पोलीस भरतीसाठीची, तर यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. मात्र आत्ता जी नवीन अपडेट, नवीन शासन शुद्धीपत्रक जे आहे, शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे, यानुसार पाहू शकता एकोणीसशे एकोणनव्वदपासून एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे दोन हजार बावीस तेवीस चोवीस पंचवीस या प याच्यामध्ये वयोधिक उमेदवार ठरलेले जे आहेत, वयाधिक ठरलेले उमेदवार या पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. तर या संदर्भात जो डिटेलमध्ये शासन निर्णय आपल्याकडे उपलब्ध झाला आहे हा पुन्हा एकदा पहिल्यांदा डिटेलमध्ये चेक करूयात आणि यानंतर त्याचं स्पष्टीकरण कशा पद्धतीने जी वयाधिक ठरलेले उमेदवार अर्ज करू शकतात याबाबतची माहिती आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता इथे महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह शिपाई विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन गृह विभाग अंतर्गत पाहू शकता या पद्धतीने शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरतीसाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक चार सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्याकरता पात्र ठरवण्यात येत आहे. याऐवजी पाहू शकता नवीन सन दोन हजार बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे पाहू शकता शुद्धीपत्रकामध्ये काय माहिती दिली तर या अगोदर सांगण्यात आलं होतं की दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस म्हणजे दोन एकोणीसशे एकोणनव्वद एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे नव्वद यामध्ये जे असलेले वयामध्ये असलेले जे उमेदवार आहेत यासाठी अर्ज करू शकत होते, वयाधिक ठरलेले. मात्र आता दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस चारही वर्षामध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. म्हणजेच पाहू शकता एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे ब्याण्णव आणि एकोणीसशे ब्याण्णव या चारही वयाधिक ठरलेले जे उमेदवार आहेत अर्ज करू शकतात. तर ही चांगली संधी आहे. पाहू शकता एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे नव्वद यामध्ये सुद्धा जे उमेदवार आहेत यांना अर्ज करण्यासाठीची संधी प्राप्त झाली आहे. तर यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने पोलीस भरती संदर्भातली अत्यंत महत्त्वाची ही अपडेट प्राप्त झाली आहे. कॉम्पिटिशनची आहे स्पर्धा या निर्णयामुळे सुद्धा जास्त वाढणार आहे, कारण वयाधिक ठरलेले उमेदवार यासाठी अर्ज करणार आहेत. तर या संदर्भातली पोलीस भरतीची जी मेगा पोलीस भरती प्रक्रिया आहे लवकरच जाहिरात उपलब्ध होईल आणि या जाहिरातीबाबतची महत्त्वाची अपडेट सगळ्यात अगोदर सगळ्यात पहिल्यांदा प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.